इयत्ता आठवी, विषय मराठी, गद्यपाठ क्रमांक तेरा, उपघटक पाड्यावरचा चहा, लेखिका गोदावरी परुळेकर. आपण गेल्या तासाला थोडंसं पाहिलेलं होतं. या ठिकाणी पान नंबर अठ्ठावन्नवरती दुसरा तिसरा परिच्छेद पाहायचा आहे. तर बघा, हळूहळू गुराच्या व बकऱ्याच्या मागे गेलेल्या मुलांना आम्ही येथे आल्याची बातमी समजली. बरीच मुले आम्हाला बघण्यासाठी आमच्या भोवती जमा झाली. कोणी हातातल्या काठ्यांच्या हनुवट्या ठेवून तर कोणी तशीच उभी राहून नुसती आमच्याकडे टकामका बघू लागली. कोणा असं आली तर कोणा असं काठी टेकून असं एक पायवर करायचा, असं बघून आम्ही माणसं कशी आहेत, काय आहेत, या कपडे कसे घातलेले आहेत, असं त्या ठिकाणी टकामका ती आदिवासी मुलं जी आहेत बघत होती. तसं बाबा आमटेच्या पूर्ण कुटुंब जे होतं आदिवासी समाजामध्ये, तशा प्रकारचं या ठिकाणी गोदावरी परुळेकर त्यांचा मित्र या ठिकाणी दोघं या ठिकाणी त्या वस्तीवरती त्या पाड्यावरती गेले होते. बघा, मोठी माणसे कोठे आहेत अशा चौकशी त्याच्याकडे गेल्यानंतर ती गावातली सारी जाणती माणसे एकूण एक जमिनी मालकाकडे कामाला गेली होती. जी जमीन मालक जो आहे भांगलायला, पेरायला किंवा कोळपायला, काय कोणतेही काम असेल, शेती मालक जमीन मालकाकडं ती कामाला मुलं किंवा त्यांचे आईवडील गेले होते. त्या मुलापैकी एक दोन समज वाटली. त्यांनी आम्ही सांगितले, मोठ्या माणसांना जाऊन सांगा की टिटवाळ्याच्या सभेत लोक आले आहेत, म्हणजे या ठिकाणी तुमची सभा घ्यायची आहे, परिषद घ्यायची आहे आणि त्या ताबडतोब त्या लोकांना बोलवून आणा. त्यांनी तुम्हाला बोलवलं, त्यांना घेऊन तुम्ही परत या. त्या मुलांनी आपापसात काही तर कुजबूज केली आणि व ती मार्गाला लागली. ती आमचा निरोप पोचवणार. निरोप निरोप देणे म्हणजे सांगावा सांगणार, निरोप देणे म्हणजे सांगावा सांगणार की काय करणार आम्हाला काहीच समजले नाही. त्यानंतर बाकीच्या मुलापैकी बरीच पांगली व आम्ही त्यांच्या नजरे काही नजर कैदेतून काय केलं, सुटलो. बराच वेळ गेला तरी कोणी येण्याचा येण्याचं चिन्ह दिसेना. त्या भयान जागेत एक एक क्षण आम्हाला तासाने तासासारखा वाटू लागला, बसू लागला. ती मुले जी गेली ती कुठे गेली, कोणाला बोलावून आणणार का, तशीच कुठेतरी निघून जाणार, काहीच समजेना. मध्येच उठावे, पुन्हा पसावे, पुन्हा उठावे, असे करत आम्ही तिथेच घुटमळत होतो. आता मुलं गेलेले आहेत, कशी मुलं आता आणतात नष्ट, आणि आमचा निरोप त्यांना कसा मिळणार? त्यांना बोलता येत नव्हतं, फक्त ऐकलं मुलांनी आणि ती मुलं काय ऐकलं आमच्या नजरेतून बाहेर गेलेले आहेत आणि आम्ही उठून बघतो, आता येईल, मग येईल, नंतर येईल, असं कधी आम्हाला वाटलंच नाही. तसं बघा, दुसरे काहीच करण्यासारखे नसल्याने भूक तर तहान लागली होती. आम्हाला भूक लागली होती, तहान लागली होती, पाणी पाहिजे होतं. तसं मला व ब्रह्माळ आठवू लागले. ब्रह्माळ म्हणजे काय नको कशी वाटायला लागलो, आता काय इथं थांबायचो, पाणी कुठलं प्यायचो, काय कुठलं खायचं, कुठं काय आहे खायला. असं आम्ही काय केलं, माझ्या पोटामध्ये कालवा होणार होता, तहान लागली होती, भूक लागली होती, काय करायचं मग मनात कालवा कलं दडवू लागली. जणू विशेष काही नाही असे चेहरू करून डॉक्टर दळवी आणि मी चिकाटीने चिकाटीने वारल्यांच्या येण्याची वाट पाहत होतो. चिकाटीने वारल्याची वाट पाहतो, वारले म्हणजे माणसं जे आहेत ते त्याची वाट पाहत होतो. दळवी, डॉक्टर दळवी आणि मी दोघंजण त्या ठिकाणी बसलो होतो. कंटाळून नाईलाजाने आम्ही परत जाण्याचा विचार करत होतो. तेवढ्यात आम्ही पाठवलेली मुले त्याच्या मागोमाग दोन तीन वारले येताना दिसले आणि त्यांना येताना पाहिले तेव्हा बाय माझ्या जीवात जीव आला. ती दोन मुलं आलेली होती पहिल्यांदा, त्याच्या पाठीमागं त्याची आई वडील मुलं घेऊन यायला आहेत. आता जरा जीवा जीव आलेला आहे, आता ती मुलं आता येणार आणि मोठीची मोठी सभा इथे होणार आणि आमचे विचार ते ऐकणार. त्याला येताना पाहिले तेव्हा माझ्या जीवात जीव लागला. लवकर येता आले नाही, कारण मुकादम त्यांना कामावरून देईना, सोडूना. म्हणजे एक मुख्य मुखा मुख्य मालक होता तो, बाबा थांब बाबा, माझ्याकडे काम करायचं आहे, थांब जरा, जावा नंतर कोणतं आले अशी थांबतील माणसं, पण तेवढी आमची कामं करा, अशी त्या ठिकाणी लोकांना सोडवायला तयार होती. टिटवाळा परिस्थिती लोक आले आहेत हे कळल्यामुळे मुकादमाला थोडा तंठा उकरू लागला. तंठा करणे म्हणजे भांडण करणे आहे, भांडण करायला सुरुवात केली होती. तसेच त्यांच्या चेहऱ्यावर कोणीच माय भावना दिसत नव्हती, ते अगदी निक निराकार दिसत होते. आमच्या जवळ आल्यावर त्यांनी त्याच्या पद्धतीने म्हणजे डाव्या हाताच्या तळवड्यावर उजव्या हाताचे कोपरे ठेवून तो नाकापर्यंत उभा करत असत. डाव्या हाताचा हा डावा जो आहे असं करायचं आणि असा नमस्कार केलेला होता. आणि अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी देण्याचं काम केलं होतं. तसेच नमस्कार आपापल्या घेऊन आले. गावातल्या शाळेत म्हणजे कुरळाच्या काय आहे भिंती असलेल्या एका लांबट चौकोनी झोपडीत आम्हाला घेऊन गेले. ते आमच्याशी काही बोलले नाहीत. आम्ही उभेच राहतो. एकाने खोली झाडली आणि तर दुसऱ्याने आमच्यासाठी हातरंजी हातरली, म्हणजे पूर्णपणे असं चटई हातरली होती. आणि ह्या ठिकाणी बसा असं म्हणल्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीने काम केलेलं होतं. नंतर तसं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपण तर थांबायचं आहे, ठीक आहे.